कोण होता।, होता, होता तो पोलिसांच्या गाडीत का बसला होता याला कधी इथे पाहिलं नाही असे अनेक प्रश्न गिरिजाच्या मनात येत होते त्याचं काय झालं होतं सकाळी गिरिजाच्या ऑफिसच्या समोर पोलिसांची गाडी उभी होती आणि हवलदार एका युवकाला गाडीत बसायला सांगत होता तो युवक दिसायला घय मध्यम बांधा पण आकर्षक होतं जे बघून गिरिजा काही वेळ विचारच करत बसली होती असे काही दिवस उलटून गेले आता गिरीजा त्या युवकाला सुद्धा होती पण अचानक एका दुकानात तिची त्या युवकाशी नजरानजर झाली गिरीजा पुढाकार घेऊन त्याला म्हणाली मी गिरीजा इथे जवळच माझे ऑफिस आहे तुझं नाव काय असा प्रश्न लढीवाळपणे तिने केला मी आदित्य इथे जवळच माझे एक वर्कशॉप आहे असं सांगून तो लगबगीने निघून गेला गिरीजाला प्रथमच भेटीत आदित्य चांगला वाटू लागला होता आता ती रोज ऑफिसला येता जाता तिची नजर त्याच्या वर्कशॉपवर जात होती मनात फक्त हा विचार होता की आज तरी आदित्य दिसेल जर कधी दिसला तर गिरीजा खूप आनंदून जात होती आज रविवार होता फाईलचं कारण काढून गिरीजा ऑफिसला आली होती याच आशेने की आज तरी आदित्य भेटेल आणि मी त्याच्याशी मैत्री करेन तिची आशा पूर्ण झाली ऑफिस बंद करून बाहेर पडताना आदित्य आदित्य तिला एका रस्त्याच्या कडेला उभा दिसला गिरीजाचा आनंद गगनात मावेना. आदित्य तिच्याकडे बघून हसला आणि म्हणाला आज ऑफिस सुट्टी नाही नाही काही काम नव्हतं एक फाईल घ्यायला आले होते आता मी चार पाच दिवस एका ट्रेनिंगला जाणार आहे ना म्हणून गिरीजा हसत म्हणाली त्याने चहा ऑफर केल्यावर तर गिरिजा आनंदाची वेडीच झाली कोणताही विचार न करता हो म्हणून त्याच्याबरोबर जायला तयार झाली दोघांच्या गप्पा आता रंगत आल्या होत्या इतक्यात गिरिजाचा फोन वाजला कुठे आहेस कधी येणार असे प्रश्न आई विचारत होती लवकरच येते असे सांगून तिने फोन ठेवल्यावर तिच्या लक्षात आलं की गेले दोन तीन तास ती आदित्यच्या गप्पात रमली होती मागून दिवस जात होते दोघं वर्षेवर भेटू लागले होते त्यांच्यात एक नवीन नातं विंड जात होतं दोघांना ते जाणवत होतं पण कबूल मात्र करायचं नव्हतं गिरीजा सुंदर कविता करीत असे आदित्यवरती मनापासून प्रेम करू लागली होती आज ही ती एक कविता घेत होती कसं सांगू तुला मला की काही सांगायचं आहे माझ्या मनातलं तुझं स्थान मला दाखवायचं आहे तुझ्यासोबत प्रत्येक क्षण आनंदाने जगायचं आहे तू समोर असताना जग सारं विसरायचं आहे ते येऊन तुझ्या खूप खूप रडायचं आहे कधीही लांब न जायचं वचन तुला द्यायचं आहे आदित्यने आज ठरवलं होतं की आज तर प्रेम व्यक्त करावं आणि गिरीजाला लग्नाची मागणी घालावी रोज ठरल्याप्रमाणे ते दोघं भेटले आदित्य जरा घाबरलेला तर गिरीजा तो काय बोले हे ऐकण्यासाठी आतुरलेली शेवटी आदित्यने धीर एक उठून मनाचं प्रेम व्यक्त केलं आणि अचानक गिरीजा रडू लागली आदित्य गोंधळून गेला काय करावं ते त्याला कळेना काही चुकलं का माझं माफ कर पण मला तुला दुखवायचं नव्हतं हे ऐकताच ती म्हणाली मलाही आज तुला हेच सांगायचं होतं पण तू ते बोललास आणि मला काही सोचे ना आता गिरिजा आदित्यच्या बहुपाशातच शांत झाली होती आज दोघांचं एक नवे आयुष्य सुरू होणार होतं दिवसें दिवसेंदिवस त्यांचं प्रेम बहरत होतं गिरिजाचे अल्लढ हट्ट आणि ते पुरवण्यासाठी आदित्याचं झटणं एक क्षणभरही आता ते वेगळे राहू शकत नव्हते आदित्यच्या घरात गिरिजा आवडली होती पण इकडे गिरिजाच्याकडे आई वडिलांचा विरोध आदित्याचा व्यवसाय त्यांना पसंत नव्हता त्यांना वाटत होतं आपली मुलगी नोकरी असलेल्या स्वतःचं घर असलेल्या मुलाच्या घरात द्यावी गिरिजा त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न करत होती पण तिला यश ये येत नव्हते एका वर्षानंतर आज गिरिजाच्या आई वडिलांनी आदित्याला भेटण्याची इच्छा व्यक्त केली गिरीजाला आज आकाश ठेंगणं वाटू लागलं होतं काय करावं आणि काय नाही तेच कळत नव्हतं तिने ठरवलं की ही बातमी आदित्यला भेटून द्यायची त्याचा आनंद जवळून अनुभवावा गिरीजा नटून थटून त्याला भेटायला निघाली तिला सगळीकडे आदित्यच दिसत होता रस्ता ओलांडताना तिला वेगाने येणारी बस दिसलीच नाही आता ती हॉस्पिटलमध्ये आयशूमध्ये होती आदित्य पूर्णपणे खचला होता काय करावे हे त्याला कळत नव्हतं आई वडिलांची तर अवस्था बघवतच नव्हती गिरिजाचा दादा मनातून कोसळला होता पण या परिस्थितीत तो सर्वांना धीर देत होता गिरिजा कोमात गेली हे डॉक्टरांचे उच्चार दादा ही धीर देण्याच्या मनस्थितीत नव्हता आदित्यची अवस्था भोगवतच नव्हती तो सारखा गिरिजाला बेटा उठ ना बोल ना बघ मी आलोय म्हणत होता आदित्य एका वेगळ्याच वनावर होता तिथे तो गिरीजाशिवाय दुसरा विचारच करू शकत नव्हता दिवसामागून दिवस जात होते आदित्यचे गिरिजावरील अर्तोनात प्रेम आता सर्वांना जाणवत होते आदित्यची ही अवस्था त्याच्या आई वडिलांना काय तर गिरिजाच्या आई वडिलांना सुद्धा सहन होत नव्हती त्याचे आकर्षक व्यक्तिमत्व कुठेतरी गायब झाले होते आदित्याने त्याचा रोजचा दिनक्रम फक्त हॉस्पिटल असाच ठेवला होता जुने किशे जुन्या भेटी गाठी आजूबाजूच्या बातम्या तो रोज गिरिजाला सांगे गिरिजाचे अल्लढ हट्ट ते हट तो तिला रंगवून रंगवून सांगे मनात एकच आशा होती की गिरीजा लवकर कोमातून बाहेर येईल आणि त्यांचे आयुष्य परत होते तसे होईल आज आठ महिने झाले होते त्या भीषण घटनेला हळूहळू आदित्यही कविता करायला लागला होता आज त्यातलीच एक कविता तो तिला ऐकवत होता तूच माझा श्वास तूच माझी आस तुझ्या विना हे जेवण झाले आहे फकास किती असा <गेथागा> झुरत राहू नको देऊ त्रास हे आता माझ्याकडे तोडून सारे पाश आता माझ्याकडे तोडून सारे पाश हे आता माझ्याकडे तोडून सारे पाश आदित्य कविता म्हणता म्हणता बेडवर डोकं ठेवून रडू लागला इतक्यात केसांवर एक स्पर्श झाला बघ आदू आले तुझ्याकडे सोडून सारे पाश हे ऐकताच आदित्याने के डोकंवर केलं आणि गिरिजाचा तो प्रसन्न चेहरा बघून तो आनंदाने नाचू लागला गिरिजाला मिठीत घेऊन तो सुकावला होता त्याची इतक्या महिन्याची तपस्या फळास आली होती सगळे आनंदाने देवाचे आभार मानत होते आदित्याच्या नितांत प्रेमाने गिरिजाला नवीन आयुष्य दिले होते काही दिवसातच आदित्य गिरिजाचे प्रेम आयुष्यभरासाठी लग्नाच्या रेशीम वाटीत बांधले गेले होते कशी वाटली ही कथा तुम्हाला नक्की मला, मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आवडल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करायला विसरू नका धन्यवाद